मी अरुण घोडके, Shivchintan. प्राध्यापक नरहर कुरुंदकर हे मराठीतील प्राध्यापक आणि समीक्षक म्हणून सुप्रसिद्ध होते. नांदेडच्या पीपल्स कॉलेजमध्ये त्यांनी अध्यापन केले. मृत्यूपूर्वी अखेरचे 5 वर्ष ते प्राचार्य म्हणून होते. कुरुंदकरांची ग्रंथसंपदा विपुल असून स्फुट लेख 200हून अधिक आहेत. याशिवाय त्यांनी सुमारे 70 पुस्तकांना प्रस्तावना लिहिल्या आणि अनेक ग्रंथांची परीक्षण केली. त्यांनी साहित्य, कला, तत्त्वज्ञान, राज्यशास्त्र, इतिहास, समीक्षा इत्यादी विविध विषयावरती अभ्यासपूर्ण लेख लिहिले. स्वराज्यातील वतनदार आणि स्वामिनिष्ठा या लेखामध्ये ते लिहितात, मराठी शाहीचा इतिहास वाचताना मनावरती ठसते, परंतु अनेक पराक्रमी वीरांचे वतनावरचे अनिवार्य प्रेम आणि काहींची स्वामिनिष्ठा. स्वधर्म, स्वभाषा, स्वदेश यांच्याबद्दल सर्वांनाच अभिमान वाटत होता असे दुर्दैवानं दिसत नाही. शिवछत्रपतींसारखा शतकानुशतकातून एखादाच द्रष्टा पुरुष निपजतो. भोवतालच्या लोकांचे वतनावरशी प्रेम स्वराज्यातील रक्षणाला मारक ठरले हे ओळखून वतनदारांना वेतनदार बनवण्याचा प्रथम प्रयत्न कुणी केला असेल तर तो शिवछत्रपतींनी, असे स्पष्ट मत प्राध्यापक नरहर कुरुंदकर यांनी मांडले आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.